नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तेवीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे गंगापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तेहतीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे बेचाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पंचेचाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमळनेर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पंधराशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार सातशे चोपन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार सातशे चोपन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे तुळजापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पासष्ट क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीनशे बारा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे एकोणचाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बीड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे वीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार पाचशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे औरदा शैजानी. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चारशे त्र्याण्णव क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे शेहेचाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार चारशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे तेल्हारा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एक हजार एकशे नव्वद क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे सत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुरुम. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पाचशे चार क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरखेड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे शंभर क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे यावल. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोनशे चौतीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे तीनशे शहाण्णव क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.